मम्मी, सकाळ सकाळी काय करती?
पावटे तोडते.
या सीझन मध्ये?
अरे आता पावट्याचा सीझन संपत आलाय, पण ह्या सीझन मधल्या पावट्याचा भात छान लागतो आणि ती रेसिपी आज तुझ्यासाठी करणार आहे मी.
अच्छा.
पटकन सुरुवात करूया. भाजीला काय नसलं की आपल्या पुढं एकच ऑप्शन असतो, तो म्हणजे डायरेक्ट भात करणे. आता भात करायचं म्हटलं की त्याच्यासोबत दुसरं काहीतरी ला लागतंच लागतं, पण आज मी जो भात बनवणार आहे ना याच्यासोबत तुम्हाला काहीच लागणार नाही. असाच भात तुम्ही अगदी आवडीने खाल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आहे ना थंबनेलवरून कळलं असेल की आज मी काय बनवणार आहे ते. तर हो, आज करणार आहे मस्त चटपटीत असा भाताचा आणि अगदी नवीन प्रकार. तर इथं ना मी एक वाटी तांदूळ जो कुठला तुम्ही खात असाल तो घेऊ शकता. तर मी जो खाते ना तोच घेतलाय. तर आमच्या घरी शक्यतो आहे ना शेतकरी तांदूळ असतो, तो हलकासा चिकटसर असतो, पण त्याचा भात आहे ना कोरडा खायला म्हटलं ना तरी खूप छान लागतो. आणि इथं मी घेतले ताक. तर हे ताक आहे ना अगदी थोडंसं आंबटसर आहे, ताक हलकंसं आंबटसर असतंच असतं आणि त्याच्यामुळे ना त्याला चव छान लागते. तर इथं एक वाटी ताक होतं, तर त्यासाठी ना मी दोन ते अडीच वाट्या ताक घातलेले आणि हा तांदूळ चांगला पंधरा मिनिटं सोक करत ठेवायचा आहे. आता इथं काही बेसिक मसाले घेतलेत, जसं की तमालपत्र, दालचिनी, दोन मोठी वेलची, दोन छोटी वेलची आणि काळी मिरी घेतली. तर ही सगळे मसाले आहेत ना मी वाटून घेणार आहे, कारण हे खडे मसाले आहेत ना दाताखाली आले ना तर मुलं खात नाहीत आणि भात खायला सुद्धा टाळाटाळ करतात. इथं आलं लसूण घेतले, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली आहे. अगदी आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता आणि हे चांगलं बारीकसर असं वाटून घ्यायचंय. तर यामध्ये पाण्याचा कुठेही वापर केलेला नाहीये मी. आता इथं एक कुकर ठेवलाय. आता कुकरमध्येच अगदी झटकीपट करायचा आहे हा भात, म्हणून कुकर ठेवलाय आणि फक्त पाच मिनिटांमध्ये हा भात करून तयार होतो, अगदी जास्त वेळ सुद्धा लागत नाही. कुकरमध्ये ना दोन चमचे तेल घातलेले आणि एक चक्री फूल घातले, उभा स्लाइस केलेला कांदा घातलाय, तोही एकच घातलाय, जास्त नाही घालायचा. आता हा भात जो बनवणार आहे ना मी, तर हा तीन ते चार जणांसाठी बनवलाय आणि अगदी पुरेसा होतो. यामध्ये थोडंसं आहे ना जिरं घातलंय. जर जिरं सुरुवातीला जर घातलं ना तर जिरं करपून थाळ होतं तर, आणि जिऱ्याचा स्वाद सुद्धा बघा बदलतो. जिरं छान असं फुललं की यामध्ये एक टोमॅटो घातलाय आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, फ्रेश कढीपत्ता घेतलाय, यांनी सुगंध खूप छान येतो या भाताला. आणि हा जो आपण ता यामध्ये कांदा घातला होता तो अगदी लालसर करायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना भाताची चव खूप छान वाढते. आता आता जो सिक्रेट मसाला केला होता ना आपण, तो यामध्ये घालून घ्यायचा आणि मस्त असा परतून घ्यायचा आहे. खरं सांगते अगदी चटपटीत असा हा भात लागतो आणि शिवाय याच्यासोबत आहे ना नुसतं लोणचं जरी असलं ना तरी खायला खूप मजा येते. आता इथं मी हे घेतले ताजे पावटे आणि खरं तर आहे ना आता पावट्यांचा सीझन संपत आलेला आहे, पण त्यातली त्यात आहे ना बघा बघा असे छोटे कोवळे कोवळे पावटे असतात ना, ते जर घालून भात जर केला ना इतका मस्त लागतो म्हणून सांगू. आणि ताज्या पावट्यांचा भात वाव. आता इथं मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता ताकाच्या अंदाजावर इथं मीठ घालायचं, नाहीतर ताक हलकंसं जरी आंबट जास्त जर असले ना आणि मीठ घातलं तर मग भात काय होतं, खारट होऊन जातो. आता इथं बघा दहा मिनिटासाठी मी तांदूळ ताकामध्ये सोक करत ठेवला होता, तो तांदूळ घालून घेतलाय. आणि इथं ना मला अजून अर्धा वाटी ताक लागलेले तर तो सुद्धा मी घालून घेतलाय. म्हणजे टोटल आहे ना तीन वाट्या मी इथं ताक घालून घेतलेला आहे एक वाटीसाठी. आता यामध्ये ना एक चमचा बिर्याणी मसाला घातलाय, तर हा घरीच केलेला बिर्याणी मसाला आहे. चांगला घातला ना मिक्स करून घ्यायचंय, खूप जास्त मेहनत करायची गरज नाहीये आणि मस्त असा रिझल्ट मिळतो या भाताचा. आता याला आहे ना हलकीशी उकळी यायला लागली की कुकरचं झाकण लावायचंय आणि याला आहे ना मीडियम हीटवर फक्त आपल्याला एकच शिट्टी काढून घ्यायची. फक्त एका शिट्टीमध्ये हा भात मस्त असा मोकळा मोकळा तयार होतो. आणि हा भात आहे ना तुम्ही नुसता लोणच्यासोबत, आंब्याच्या लोणच्यासोबत जर खाल्ला ना गरमागरम आणि थंडी स्पेशल मस्त लागतो. आणि कधी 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 असं होतं की स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, तर त्यावेळेस आहे ना अगदी बेस्ट ऑप्शन आहे हा. तर एकदा आहे ना असा भात तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याच्यामुळे ना अगदी इझी मेथडनी हा भात केलेला त्यांना सुद्धा अगदी सहज आणि पटकन समजेल. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आहे ना चॅनलला परत एकदा भेट द्या आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.